कठीण काळातून जात असलेल्या एका देशात राणी एलारा राज्य करत होती. एका लांबलचक, कडक हिवाळ्यामुळे अन्नाची टंचाई निर्माण झाली होती आणि अनेकांना त्यांच्या पुढच्या जेवणाची काळजी लागली होती. लोक अनेकदा कुजबुजत, आमच्या राणीला आमचं दुःख खरंच समजत नाही. त्यांनी तिला साधी, फाटकी कपडे घातलेली, फक्त साधे तांदूळ आणि लाकडी वाटीतून भाज्या खाताना पाहिले. शाही खजिना, जो सहसा भव्य आणि चमकणारा असायचा, तो जवळजवळ रिकामा दिसत होता. काही नवीन प्रकल्प किंवा आलिशान कार्यक्रम नव्हते. ती स्वतःसाठी बचत करते, काही जणांनी मोठ्याने कुरकुर केली. ती कंजूष आणि निष्ठुर आहे, तर आम्ही प्रत्येक घासासाठी संघर्ष करत आहोत. त्यांनी वाईट विचार केला, तिच्या साध्या दिसण्यावरून आणि शांत, काटकसरी स्वभावावरून तिला जज केले. त्यांना वाटले की तिला त्यांच्या अडचणींची पर्वा नाही, फक्त तिच्या स्वतःच्या सोयीची काळजी आहे आणि ती गुप्तपणे संसाधने जमा करत आहे. पण राणी एलारा फक्त हसली. तिने कधीही तिचे निर्णय समजावले नाहीत. ती फक्त तिचे साधे जेवण करत राहिली आणि तिचे जुने कपडे घालत राहिली, शांतपणे काम करत होती. वर्षे सरली, तरीही राज्य आर्थिक संघर्षांचा सामना करत होते. मग शेजारच्या एका राज्यावर भयंकर दुष्काळ पडला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुःख आणि उपासमारीची भीती पसरली. भीती पसरू लागली. अनेकांना वाटले की हा दुष्काळ लवकरच एलाराच्या देशातही पोहोचेल. आमच्याकडे काहीच उरले नाही, ते ओरडले.